मित्रांनो नमस्कार, आम्ही आहोत आज गडचिरोलीला आणि गडचिरोलीला एक विशेष बाब आमच्या लक्षामध्ये आली आणि ती बाब म्हणजे अशी की आज जो चंद्रपूर रोडवरची जो डिवायडर आहे, त्या डिवायडरवरती जर लक्ष दिलं तर नगर परिषदच्या सहकार्याने म्हणा की प्रशासनाच्या सहकार्याने म्हणा, तुम्ही जो डिवायडरवरती जो वृक्षारोपण बघितले आहे, खूप सुंदर असा तो दिसून राहिलेला आहे आणि झाडाची जी हाईट आहे, स्वच्छता आहे, ही आता नगर परिषदच्या सहकार्यानं इथं लावण्यात आलेलं आहे. परंतु सर्व ग्रामस्थांना आणि सर्व नागरिकांना अशी विनंती करतो की ज्या पद्धतीनं नगर परिषदेने डिवायडरवरती झाडे लावलेले आहेत, त्या झाडांना स्वच्छ ठेवण्याचं काम आपलं आहे, त्यांच्याकडे लक्ष देण्याचं काम आपलं आहे. नगर परिषदेने तर आपल्याला इथं झाडे लावून दिलेलं आहे, परंतु एक नागरिक म्हणून आपण त्याला कोणत्या पद्धतीनं, कशा पद्धतीनं हाताळतो हा महत्त्वाचा आहे. आणि हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हाच होता की आम्ही इकडे जात होतो तर या वृक्षारोपण म्हणा की डिवायडरला एक सुशोभीकरणाची एक नवीन वाटचाल गडचिरोली नगर परिषदच्या माध्यमातून इथं बघण्यास मिळत आहे. आणि हा बघू शकता, खूप सुंदर असा व्ह्यू येतोय आणि ह्या डिवायडरवरती व्हिडिओ जर आवडल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.